एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर प्रयागराज येथे संपन्न होत असलेल्या महाकुंभ मेळ्याचा महाकुंभ आपल्या पंढरी नगरीत सार्वजनिक पूजनासाठी अनुलोम संघटनेतर्फे श्री रुक्मिणी माता उपासना मंदिर येथे समरसता महाकुंभ पूजन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. गुरुवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी श्री रुक्मिणी माता उपासना मंदिर अर्थात वशिष्ठ आश्रम, काळा मारुती मंदिरजवळ, पंढरपूर येथे श्री महाकुंभ कलशाचे विधिवत पूजन करून आरती आणि मंत्रपुष्पांजली घेऊन प्रसाद वाटप करण्यात आला. कुंभमेळा आणि हिंदू संस्कृती बद्दल अनुलोम संघटनेचे भाग जनसेवक रामेश्वर कोरे यांनी मार्गदर्शन केले. पौरोहित्य अनुलोमचे प्रभावशाली व्यक्ती नरेंद्र कवडे यांनी केले, तर वैभव कुंभारे, ओंकार वाटाणे, श्याम फुलारे, सौ स्वप्नजा कुंभारे यांनी विशेष परिश्रम घेतले. या कार्यक्रमास पंचक्रोशीतील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.